Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal शहरातील जामनेर रोड परिसरात रावेर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार रक्षा खडसे यांच्या संपर्क आणि प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आज दिनांक 5 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशांच्या गजरात अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रक्षा खडसे यांच्या हस्ते जल्लोषात करण्यात आले. सुरुवातीला रक्षा खडसे, आमदार संजय सावकारे, ॲडव्होकेट रोहिणी खेवलकर, रजनी सावकारे यांच्या हस्ते नारळ फोडून पूजन करून रक्षा खडसे यांच्या हस्ते फीत कापून संपर्क आणि प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर प्रत्येक समाजातील, धर्मातील आणि राष्ट्रातील महापुरुषांच्या आणि महात्मांच्या प्रतिमेस पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावरती भाजपासोबत शिवसेना, रिपाई, रासप, शिवसंग्राम यांच्यासह विविध समाजातील समाजसेवकांनी आपला पाठिंबा दर्शवत आपली उपस्थिती दर्शवली. या प्रसंगी अनेकांनी निवडणुकीच्या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया मांडल्या. कार्यकर्त्यांनी केवळ निवडणुकीच्या वेळेसच बाहेर न येता आता येणारे 15 दिवस सर्व ताकदनिशी आणि जोमाने कामाला लागून निवडणुकीच्या दिवशी 5 लाखाचा मतदानाचा आकडा डोळ्यासमोर ठेवावा असे अनेकांनी आपल्या प्रतिक्रियेतून यावेळी व्यक्त केले. या उद्घाटनाच्या प्रसंगी ग्रामपंचायत सरपंच पासून तर पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिकेतील लोकप्रतिनिधींची यावेळी उपस्थिती दिसून आली. या सामान्य कार्यकर्त्यांना आपल्या डोळ्यासमोर ठेवत माजी उपनगराध्यक्ष युवराज डोनारी आणि भाजपाचे संघटक सरचिटणीस सुनील नेवे हे कार्यकर्त्यांमध्ये बसलेले दिसून आले. यावेळेस भुसावळ शहरात निवडणुकीच्या दिवशी बूथ प्रतियोगिता ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या बूथवरती ज्या प्रभागाचे जास्तीत जास्त मतदान होईल त्या बूथला योग्य असे बक्षीस दिले जाणार असल्याचे सुनील नेवे यांनी IBN news महाराष्ट्राला दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेतून यावेळी म्हटले आहे.
नारळ फुटला आपल्या कार्यालयाचं, कालपासून रणधुमाळी कशी असेल आणि काय तुमच्यामध्ये या ठिकाणी तुम्ही बोललेत की एक हे लागलेली शरद लागलेली, कशी ती शरद आहे?
Bharatiya Janata party, Shiv Sena, RPI, Rasap आणि शिवसंग्राम महायुतीचे उमेदवार रक्षाताई खडसे यांच्या प्रचारार्थ भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही पूर्णपणे प्लॅनिंग या ठिकाणी केलेलं आहे. कार्यकर्त्यांच्या बळावर जे 307 बूथ प्रमुख आहे आणि 68 शक्ती केंद्र प्रमुख आहेत त्यांच्या बळावर या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये मताधिक्याने आम्ही या ठिकाणी निश्चितपणानं आघाडी घेणार आहोत, मताधिक्य या ठिकाणी मिळवणार आहोत. या ठिकाणी आमचे जे 307 बूथ प्रमुख आहेत या बूथ प्रमुखांमध्ये स्पर्धा लागलेली आहे आणि ही स्पर्धा अशी लागलेली आहे, ही स्पर्धा की माझ्या बूथवर भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाला किती जास्तीत जास्त मतदान मिळतं, म्हणजे 1000 मतदान असेल आणि त्याच्यापैकी 510 मतदान जर कधी माझ्या बूथवर असेल तर दुसरा बूथ प्रमुख असं ठरवेल की 510 पेक्षा अधिक मतदान माझ्या या बूथवर कमळ चिन्हाला कसं पडेल. आणि म्हणून आम्ही स्पर्धा निश्चितपणाने करतोय कार्यकर्त्यांमध्ये. ही स्पर्धा विकासाची आहे, ही स्पर्धा या ठिकाणी अधिकाधिक मताधिक्य कशी मिळेल याची आहे आणि सगळे कार्यकर्ते एक दिलानं या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि भुसावळ विधानसभेमध्ये आम्ही निश्चितपणाने यावेळेला इतिहास घडवू असा आम्हाला विश्वास आहे.
विजेत्याला काय बक्षीस आहे?
विजेत्याला या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं या ठिकाणी ठेवलेली आहोत. ज्या बूथवर सगळ्यात जास्त काम असेल त्या बूथवर या ठिकाणी खासदार निधी असेल, आमदार निधी असेल आणि विकासाची कामं असेल त्या निधीचा त्या प्रमाणात आम्ही त्या ठिकाणी वाटप करण्याचा या ठिकाणी निर्णय केलेला आहे आणि म्हणून ज्या बूथवर सगळ्यात चांगलं काम त्या बूथवर जास्तीत जास्त काम असंच आमचं या ठिकाणी ध्येय असणार आहे.
या प्रसंगी रक्षा खडसे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना आपल्या संस्कारातील गुण या ठिकाणी दाखवत असताना त्या म्हणाल्या की उल्हासजी पाटील हे विरोधी पक्षनेते माझ्यापेक्षा मोठे आहे, समाजाचे आहेत आणि त्यांचा राजकारणातील अनुभव देखील तगडा आहे, असे कौतुकास्पद शब्द पाटील यांच्याबद्दल बोलून आपल्या मोठेपणाचा आदर्श त्यांनी यावेळी बोलून दाखवला.
आणि बऱ्याच दिवसापासून जे काही वातावरण जिल्ह्यामध्ये होतं की समोर उमेदवार नाहीये, उमेदवार नाहीये, आता आपल्याला उमेदवार मिळालेला आहे आणि तोही काँग्रेस पक्षाचे आहे. नक्कीच ते आपल्या माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, त्यांचाही अनुभव राजकारणातला चांगला आहे, पण तरी हे असताना सुद्धा कोणतीही निवडणूक सोपी नसते. निवडणूक ही आपल्याला सिरियसली घ्यावीच लागते आणि शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला सगळ्यांना काम करावंच लागणार आहे. इथे आमदार आपले आहे, नगरपालिका आपली आहे, पंचायत समिती आपली आहे, जिल्हा परिषद सदस्य आपले आहे, सगळे संस्था आपल्या ताब्यात जरी असल्या पण आपण कुठेही थांबता कामा नये. शेवटपर्यंत, शेवटच्या तारखेपर्यंत, शेवटच्या वेळेपर्यंत आपल्याला मतदारांपर्यंत पोहोचायचं आणि मतदारांपर्यंत ही विनंती करायची आहे की येत्या 23 एप्रिलला आपण सगळ्यांनी लवकरात लवकर भारतीय जनता पार्टीला आणि कमल ह्या निशाणीवर बटन दाबून आपल्याला परत एक वेळा मोदी साहेबांना ह्या देशाचं पंतप्रधान करायचं आहे. आज सकाळपासून मी ग्रामीण भागातला दौरा करत होती. यावल तालुक्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद लोकांचा मिळतोय की लोकांनाही वाटतंय की परत एक वेळ आपल्या देशाचं नेतृत्व हे चांगलं सक्षम हातात गेलं पाहिजे की जेणेकरून आपला भारत देश हा परत एक वेळा इतर.
कशी रणधुमाळी आपण आखलेली आहे अंदाजे?
प्रचार कालपासून सुरू झालेला आहे. प्रत्येक विधानसभेमध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि सेनेचे आमदार आणि सर्व महायुतीचे आमचे सगळे पदाधिकारी आता त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक गावागावामध्ये आमचे पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य ते त्यांच्या त्यांच्या परीने प्रचार करताय आणि माझे पण आता प्रचार, रॅली, सभा ह्या सगळ्यांना आम्ही आता सुरुवात करतोय.
एकीकडे उल्हास पाटील जे आहेत तुम्ही कौतुक केलं आज आणि तेच म्हणतात की मी दावेदार व खासदार होणार रावेरमध्ये, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
बघा, कोणत्याही उमेदवाराला विश्वास असतो, नक्कीच त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करावे. मी जो काही विकास केलेला आहे आणि जे काही नेतृत्व आमच्या पक्षाचं, आमच्या देशाचं जे काही आहे, जे भविष्यामध्ये लोकांना जे काही अपेक्षित आहे, आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करू.
माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी याची घोषणा केलेली आहे आणि शिवसैनिकांना त्यांनी जसे आदेश दिलेले आहे त्या आदेशानुसार शिवसैनिक सगळे कामावर तुम्हाला लागतील.
कार्यकर्त्यांना काय आवाहन करू इच्छिता आपण?
कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की माननीय पक्षप्रमुखांनी सांगितलं आहे की सगळ्या शिवसैनिकांनी उपस्थित राहावे.